Me Dilip Oak, Director of Dilip Oaks Academy. Dilip Oaks Academy ही संस्था अमेरिकेतील उच्च शिक्षणासाठी विद्यार्थ्यांना पाठवणारी भारतातली एक अग्रगण्य संस्था आहे. 1996पासून आजपर्यंत आम्ही जवळजवळ 33,000 विद्यार्थी मास्टर्स एज्युकेशनसाठी अमेरिकेत पाठवलेले आहेत. तर जनरली अमेरिकेबद्दलची माहिती देण्यासाठी मी आता एक सिरीज सुरू करतो आहे. त्यातलं हे पहिलं व्याख्यान आहे आणि आज मी तुम्हाला अमेरिकेच्या नकाशाबद्दल थोडं सांगणार की अमेरिकेतल्या स्टेट्सबद्दल, कारण अमेरिकेत 50 स्टेट्स आहेत आणि अनेक युनिव्हर्सिटीज आहेत. तर कुठे शिकायला जायचं, कुठल्या युनिव्हर्सिटीत आहेत, कुठले एरिया पॉप्युलर आहेत, हे थोडंसं मी तुम्हाला नकाशावरून समजावून सांगणार आहे. तर हा अमेरिकेचा नकाशा आहे. 50 स्टेट्स आहेत अमेरिकेमध्ये, त्यापैकी 48 स्टेट्स ही मेनलँडला आहेत. एक अलास्का म्हणजे नॉर्थला असतं आणि दुसरं पॅसिफिकमध्ये हवाई आयलंड आहे. तर ह्या 50 स्टेटमध्ये आपली विद्यार्थी जात असतात, परंतु तुम्हाला ठराविक स्टेट्स ही जास्त पॉप्युलर आहे विद्यार्थ्यांना, तर ती आधी आपण बघू. सगळ्यात जास्त तुम्हाला विद्यार्थी दिसतील जाताना ते म्हणजे कॅलिफोर्नियामध्ये, कारण कॅलिफोर्निया हा IT hub आहे. जी बे एरिया ज्याला आपण म्हणतो, म्हणजे सॅन होजे ते सॅन फ्रान्सिस्को, ह्या मधल्या एरियामध्ये जगातल्या बलाढ्य कंपन्या आहेत. मेटा आहे, गुगल आहे, ॲपल आहे, एनव्हिडिया आहे, VMware आहे, खूप मोठमोठ्या कंपनी इकडे आहेत आणि ते हजारो एम्प्लॉईज घेत असतात. त्यामुळे गेले 20 वर्ष फार मोठ्या संख्येने हिंदुस्थानी लोक ह्या बे एरियामध्ये गेलेले आहेत. खाली लॉस एंजलिससुद्धा खूप प्रसिद्ध आहे, तिथे हॉलिवूड तिथलं प्रसिद्ध आहे आणि तिथे गेमिंग इंडस्ट्री ही बरीच प्रसिद्ध आहे, तर तिथेही खूप मंडळी जातात. एकदम तुम्ही वरती गेलात तर इथे ओरेगॉन आहे, तिथे इंटेलचं हेडक्वार्टर आहे, त्यामुळे इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग स्टुडंट्स इथे पोर्टलंडला बरेच जातात. आणि एकदम वरती अमेरिकेच्या टोकाला सियाटल म्हणून एक गाव आहे वॉशिंग्टनमध्ये, तर सियाटलमध्ये दोन बलाढ्य लोक आहेत की ज्यांनी सगळ्यात जास्त एम्प्लॉईज त्यांच्याकडे आहेत. एक म्हणजे अमेझॉन आणि दुसरं म्हणजे मायक्रोसॉफ्ट. तर अक्षरशः लाखाच्या संख्येने तिकडे लोक नोकरीला गेलेली आहेत आणि तिथे बोईंगचं पण एक मोठं बेस आहे. तर ह्या सगळ्याला म्हणतात वेस्ट कोस्ट. आणि या वेस्ट कोस्टमध्ये आणखीन दोन सिटीज ॲड करतात, ते म्हणजे एक फिनिक्स, जिकडे अलीकडे कारण इथे कॉस्ट ऑफ लिव्हिंग कमी आहे, सगळं खर्च कमी आहे, पगार कमी द्यायला लागतात, त्यामुळे बऱ्याच कॅलिफोर्नियाच्या कंपन्या फिनिक्सला आणि इथे सॉल्ट लेक सिटीला युटामध्ये इथेही शिफ्ट झालेल्या आहेत. त्यामुळे ह्या सगळ्याला म्हणायचं वेस्ट कोस्ट. इथून तुम्ही जर खाली आलात तर हा साऊथ पार्ट ऑफ अमेरिका आहे.
तर हे टेक्सास आहे, जे ट्रॅडिशनली खूप पॉप्युलर आहे आणि टेक्सासमध्ये खूप कंपन्या आहेत. मेनली ते डालासच्या आसपास बऱ्याच कंपन्या आहेत. इलेक्ट्रिकल, इलेक्ट्रॉनिक अशा सगळ्या तिथे कंपन्या आहेत, खूप जॉब्स आहेत. ऑस्टिन म्हणून जे आहे ते ऑस्टिन आता नवीन IT hub झाला आहे. म्हणजे कॅलिफोर्नियात परवडत नाही म्हणून खूप लोक ऑस्टिनला मूव्ह झाले. आणि ह्युस्टन जे आहे हे तर पेट्रोलियमची राजधानी आहे जगाची, त्यामुळे इथेही भरपूर कंपन्या आहेत. तर खूप मंडळी टेक्सासला पण गेलेली आहेत. If you go this side, इथे तुम्ही जर गेलात तर एक छोटं जॉर्जिया म्हणून तिथे अटलांटा म्हणून गाव आहे, तिथेही बरीच इंडियन मंडळी गेली, कारण तिथेही खूप वेगवेगळ्या कंपन्या आहेत. वरती गेलात तर नॉर्थ कॅरोलिनाला हाय मॅन्युफॅक्चरिंग हब आहे हा. तर राले आणि शार्लट अशी दोन गावं तिथे प्रसिद्ध झालेली आहेत, तर तिथल्या युनिव्हर्सिटीसुद्धा बरीच मंडळी जातात. तिथून तुम्ही जर वरती गेलात तर न्यूयॉर्क आहे, न्यूयॉर्क स्टेट असतं, त्यातलं न्यूयॉर्क सिटी आहे. तर न्यूयॉर्क सिटी ही त्याला म्हणतात ईस्ट कोस्ट, ती financial district of the whole world म्हणतात त्याला. तिथे IT sorry insurance firms, banks किंवा तुमचे कन्सल्टिंग फर्म्स, स्टॉक मार्केट ह्या सगळ्यांची हेडक्वार्टर्स तिकडे आहेत. त्यामुळे खूप जॉब्स तिथे आहेत. तिथून आणखीन वरती गेलात की बॉस्टन आहे. बॉस्टनला अनेक उत्तम एज्युकेशन इन्स्टिट्यूट्स आहेत आणि बॉस्टनला खूप जॉब ऑपॉर्च्युनिटीज आहेत. त्यामुळे इंडियन्स ईस्ट कोस्टलाही जातात. इकडे तुम्ही थोडंसं आलात तर एक शिकागो म्हणून तुम्ही ऐकलं असेल इलिनॉयमध्ये, तेही खूप मोठी सिटी आहे, तिथेही बऱ्याच नोकऱ्या आहेत. तिथून जर वरती गेलात तर मिशिगन आहे. मिशिगनच्या जवळ जे डेट्रॉईट आहे मिशिगनमध्ये, तिथे तीन जगातल्या बलाढ्य ऑटोमोबाईल कंपनी आहेत. एक जनरल मोटर्स, एक फोर्ड मोटर आणि क्रायस्लर. आणि अर्थातच त्याच्यामुळे बरीच अँसिलियरी इंडस्ट्रीसुद्धा इथे आहे. आणि अमेरिकेतला जो मॅन्युफॅक्चरिंग बेस ट्रॅडिशनली आहे तो ह्या भागात आहे, Illinois, Indiana, Ohio, Pennsylvania, New York आणि मिशिगन. त्यामुळे electrical engineering, mechanical engineering, industrial engineering ही मंडळी जास्त करून ह्या भागात फिरायला जातात, शिकायला जातात. सिव्हिल इंजिनिअरिंग स्टुडंटना असं काही कुठला एरिया नाही, त्यांना सगळीकडे जॉब मिळतात. आता हा मधला पार्ट जो अमेरिकेचा आहे तो बऱ्याच लोकांना माहिती नाही, कारण तुमच्या माहितीतली थोडी लोकं तिकडे गेलेत. अर्कान्सा आहे, Oklahoma, Missouri, Iowa, Nebraska, Kansas. तर इथे खूप चांगल्या युनिव्हर्सिटी आहे, पॉप्युलेशन कमी आहे इकडे, त्यामुळे लिमिटेड युनिव्हर्सिटी आहे, 3-3 4-4 फक्त एका स्टेटमध्ये. तिथे जायचा ॲडव्हान्टेज म्हणजे त्या युनिव्हर्सिटीकडे खूप पैसे आहेत, त्यामुळे ते विद्यार्थ्यांना बऱ्यापैकी फायनान्शियल असिस्टन्स देतात. त्यामुळे तुमचं जर बजेट कमी असेल तर तुम्ही जरूर ह्या मधल्या पार्ट अमेरिकेतला आहे तिकडे जा. नोकरी शोधायला तुम्ही लिंक्डइनवर शोधता, त्यामुळे नंतर तुम्हाला बाहेर इथे नोकऱ्या आहेत तिकडे जाता येईल. पण इनिशियली तुम्ही इथे जा. लोकं जायला घाबरतात कारण त्यांचे कोण माणसं तिकडे माहितीतले असतात, पण त्याला काही अर्थ नाही आहे, तुम्ही जाऊ शकता.
हा पार्ट जो आहे हा सगळा डेझर्ट आहे, कोल्ड डेझर्ट. वायोमिंग, आयडाहो, मॉन्टाना वगैरे, नॉर्थ डकोटा, साऊथ इकडे कोण जात नाही. आणि इथे ड्राय डेझर्ट आहे, न्यू मेक्सिको किंवा तुमचा ॲरिझोना. सो असा हा सगळा अमेरिका आहे. आणि सगळ्या अमेरिकाभर अनेक युनिव्हर्सिटी आहेत. आम्ही फक्त 150 चांगल्या युनिव्हर्सिटीला जा असं रेकमेंड करतो सगळीकडे. त्याच्या रँक्स पण असतात. तर तुम्ही जर या चांगल्या युनिव्हर्सिटीला गेलात, कुठल्याही स्टेटमध्ये अमेरिकेत गेलात तरी तुम्हाला अतिशय उत्तम आणि चांगलं एज्युकेशनच मिळेल आणि नोकरी तिथेच करायला पाहिजे अशातला भाग नाही. लिंक्डइनमुळे नोकरी अमेरिकेत कुठेही जाऊन तुम्ही करू शकता. तर हा होता अमेरिकेचा नकाशा. Thank you.